selu येथे दांडिया व गरबाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शारदीय नवरात्र महोत्सव निमित्त फक्त महिला व मुलींसाठी दांडिया व गरबा उत्सवाचे आयोजन सौ मंगल आत्या कतले यांच्यातर्फे छत्रपती शिवाजीनगर selu येथे करण्यात आले आहे. दिनांक 4 ऑक्टोबर पासून सुरू असलेल्या या दांडिया व गरबा महोत्सवाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. सौ मंगल आत्या कतले आयोजित दांडिया व गरबा या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून selu शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री नारायण पाटील काका, नगर परिषदचे अधिकारी श्री अशोक सासोडे व वकील संघाचे प्रमुख श्री जाधव साहेब, श्री तळणीकर साहेब, श्री दळवे साहेब, अक्षय दिग्रसकर साहेब, मराठी पत्रकार डिजिटल मीडिया अध्यक्ष सतीश हाकात, उद्योजक श्री गोलूशेठ पटवारी व सोनूशेठ दळवे, विनोद पाटील व शिवसेना उपशहर प्रमुख श्री नाथा खांडेकर, श्यामभाऊ मुंडे आदी मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजीनगर मधील महिला मंडळातर्फे सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. प्रतिनिधी सतीश आकात, selu.